नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शनरची बल्ले बल्ले! थोडा जरी विलंब झाला तरी त्यावर बँका 8% व्याज देणार. जाणून घ्या RBIचा नवीन नियम या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आली आहे. अनेकदा पेन्शन लेट येते. बँका यासाठी बऱ्याचदा कारणीभूत असतात. आता यापुढे जर तुम्हाला पेन्शन लेट मिळाली तर जबाबदार बँकेला वार्षिक 8% दराने व्याज नुकसान भरपाई पोटी द्यावी लागणार आहे. RBIने नवा नियम जारी केला आहे. पेन्शनधारकांना होत असलेल्या नुकसानीची भरपाई आता बँकांना करावी लागणार आहे. पेन्शनच्या देय तारखेनंतर पेन्शन किंवा थकबाकी जमा करण्यास विलंब झाला दरवर्षी 8% निश्चित व्याजदराने भरपाई द्यावी लागेल, असे RBIने आपल्या परिपत्रकात म्हटलेले आहे. यासाठी पेन्शनधारकाकडून कोणत्याही दाव्याची आवश्यकता नाही, असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. पेन्शन देयकाच्या तारखेनंतर झालेल्या कोणताही विलंबाची भरपाई ही 8% वार्षिक व्याजदराने केली जाणार आहे. ज्या दिवशी बँक सुधारित पेन्शन किंवा पेन्शन थकबाकीची प्रक्रिया करेल, त्या दिवशी पेन्शनधारकांच्या खात्यात व्याज जमा केले जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे हे व्याज 1 ऑक्टोबर 2008 पासून सर्व विलंबित असलेल्या सर्व पेन्शनवर लागू होणार आहे. पेन्शनधारकांना पुढील महिन्याच्या पेन्शनमध्ये या सर्व प्रलंबित व्याजाची भरपाई केली जाणार आहे. यासाठी RBIच्या कोणत्याही सूचनांची वाट पाहू नका, असे आदेश RBIने बँकांना काढलेले आहे. अनेकदा पेन्शनधारकांना पेन्शन आली की नाही रे पाहण्यासाठी बँकाचे उंबरे झिजवावे लागत असतात. पेन्शनधारक वृद्ध असतात, तसेच टेक्नोसेवी नसतात. त्यामुळे त्यांना इंटरनेट बँकिंग किंवा SMS सारख्या सुविधांबाबत फारसे ज्ञान नसते. पुरुष पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नीला पेन्शन मिळते, परंतु अनेकदा ती साक्षर नसते किंवा तिला यातील काही माहिती नसते. यामुळे या पेन्शनधारकांना नाहक त्रास होतो. अनेकदा बँक कर्मचारी देखील आज नको उद्या या असे सांगत असतात. यावर आता बँकेला भरपाई द्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.